तू लाव ना ग, तू तर आहेच की मग.
पण मी माझ्या बापाला गाडी देत नाही, तू कोण?
अरे बापाचा विषय वेगळा आहे, मी मागतो ना तुला गाडी.
अरे मी कुणालाच गाडी देत नाही.
होय का? नाही का देत मग?
नाही नाही.
जा, काम बी नाही करीत.
होणार की नक्कीच, का नाही होणार?
हा मग तुम्ही काय मागितलं?
मी काय मागताय, तुम्हाला सगळं भेटलं ना?
हाय भेटले, पण मागतच ना देवाकडे काय ना काय. हा ओके ओके, बरं ऐका ना वहिनी, ते तुम्हाला काल बोललेलो काय झालं?
सर्वांना सुखात ठेव एवढंच मागणे. हा.
लोकांच्या प्रत्येक गाड्यांचं जर टाइम टेबल व्यवस्थित ठेवलं, गाडी कुठली सर्व्हिसिंगला कधी आहे कधी नाही, त्यांना फोन कॉल्स करून जर विचारलं तर एक नवीन अपडेटमध्ये होऊ शकतं ना, की अजून कस्टमर वाढतील आपले. एक शोरूम टाईप होईल ना तयार आपलं. भविष्यात आपण शोरूम टाकू शकतो मोठं.
शिव, मला तुमच्या गॅरेज, ड्रायव्हर ह्या बिझनेसमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही.
मग अगोदर तरी बरं इंटरेस्ट होता ड्रायव्हरवरती. मी एक ड्रायव्हरच होतो ना.
मला वेगळं माझं काहीतरी.
अगं त्या हॉटेलवर काम होतं आणि तुला तर माहितीच आहे की माझ्या घरची परिस्थिती कशी आहे. फी भरायला पैसे नाही तर ग, आणि कॉलेजला आलं की सर फी मागतं ते, म्हणून नाही आली.
भरली की तुझी फी काल तुझ्या जीवलगनी.
तरीच म्हणलं सर मला आज फी का मागणार, तर मला वाटलं सरांचं लक्षच नाही आज माझ्याकडं.
हम्म, पण कावेरी, तुला एक खरं सांगू का ग, जे आपल्यासाठी एवढं निस्वार्थीपणे करतं ना त्याला कधीच विसरायचं नाही बघ.
माहितीये, त्या पतंगीला अजून खूप उंच भरारी घ्यायचे हो.
हम्म? हो.
वारा पण तिची साथ देतोय, पण कदाचित तुम्ही तिला ढील देत नाहीये.
आणि वरनं माझी अजून पाच हजार रुपये फी भरली. का करतो माझ्यासाठी एवढं?
अगं आपल्या माणसासाठी माणूस करत नाही का? आता आपली व्यक्ती म्हणल्यावर करणं भागच आहे ना. आणि तसं पण माझं तुझ्यावर.
एक मिनिट थांबा.
फोन आला. हॅलो, हा बोल ना.
नाही वहिनी, नग जेवाय मला.
अरे असं काय करतो? बरं नाश्ता मग पोहे करायचे का?
नाही ना, नाही ना, काहीच नाही, मला भूक नाही.
आता काय झालं?
नाही.
अं, पोहे करू का मग?
नाही ना ग वहिनी, भूक नाही. काय तुम्हाला सांगू आता,
का रे, काय झालं?
जे व्हायचं ते झालं.
म्हणजे?
काय मॅडम?
आलाच काळा बोका वाटत.
अहो काय म्हणताय म्हणलं?
तुला काय करायचंय रे? आणि इथं काय करतोस तू?
अहो गेलतो तुमच्या हॉटेलला.
हात लावू नकोस.
अहो कुठं हात लावलाय, अजून बाकी आहे हात लावायचा. चहाची लईच तलब झालती हो. गेलतो तुमच्या हॉटेलला पण काय तुम्ही दिसलाच नाही बघा. आम्हाला माहिती आहे तुम्ही कोणाला चहा पाजाय गेलता ते.
नीट बोल.